रोज रडे त्याला कोण मरे अशी अवस्था सध्या मुंबई अहमदाबाद महामार्गाची आहे. सलग दुसऱ्या दिवशी प्रचंड वाहतूक कोंडी पाहायला मिळते. सध्या मी उभा आहे मुंबई अहमदाबाद महामार्गावर, जो कामनचा क्रीक ब्रिज आहे, म्हणजे वासमाऱ्या ब्रिज पासून ते थेट घोडबंदर गायमुखपर्यंत ही वाहतूक कोंडी पाहायला मिळते. जी पोलिसांनी माहिती दिली त्यानुसार गायमुख इथे मोठे मोठे 1.5 फुटाचे, 1 फुटाचे, अर्धा फुटाचे मोठे मोठे खड्डे पडलेले आहे आणि त्यामुळे वाहतूक ही मंदगतीने संथगतीने सुरू आहे आणि त्याचा फटका थेट 5 ते 7 किलोमीटरपर्यंत म्हणजे वसईपर्यंत गेलेला आहे. खड्डे बुजवण्याचं काम पालिकेच्या माध्यमातून होत नसल्याचं पोलिसांनी सांगितलेलं आहे. थोडेफार कुठे बुजवले जातात, परंतु पावसामध्ये पुन्हा उखडतात आणि पुन्हा वाहतूक कोंडी होते. त्यामुळे पोलिसांनी देखील आवाहन केलेलं आहे की जर आवश्यकता असेल तरच घराबाहेर पडा. जर तुम्हाला ठाणा, नवी मुंबई, पुण्याला जायचं असेल तर ट्रेनचा वापर करा, कारण तासन तास ट्रॅफिकमध्ये वाहतूक कोंडीमध्ये तुम्हाला अडकावं लागणार आहे. त्यामुळे वसई विरारकरांना आव्हान आहे की जर आवश्यकता असेल तरच या रस्त्याने प्रवास करा, अन्यथा ट्रेन किंवा अन्य पर्यायांचा पर्याय योग्य करा. यावर वाहतूक पोलिसांचं नेमकं म्हणणं काय आपण ऐकूयात.
या ठिकाणी चिंचोटीपर्यंत, बाफाना ब्रिजपर्यंत जी वाहतूक झालेली आहे ती गायमुख नीरा केंद्र पासून ते चिंचोटीपर्यंत हा ट्रॅफिकचा बॅकलॉग आलेला आहे. या बॅकलॉग का होतं याबाबत काश्मीरा ट्रॅफिकचे PI Ingole साहेब आणि आम्ही स्वतः जाऊन निरीक्षण केलं तर नीरा केंद्र या ठिकाणी मोठमोठे खड्डे पडलेले आहेत रोडवर. त्या रोडवर खड्डे पडल्या कारणाने हेवी जी वाहतूक आहे, कंटेनर वगैरे, ते अत्यंत स्लोरित्या पास होत आहेत आणि ते स्लो पास झाल्यामुळे संपूर्ण बॅकलॉग हा बाफानापर्यंत गेलेला आहे. हळूहळू ट्रॅफिक स्लो मुवमेंटमध्ये सुरू आहे, परंतु प्रचंड कंटेनर आणि हेवी ट्रॅफिक हे न्हावाशेवा बंदराला जात असल्याकारणाने हा ट्रॅफिकची समस्या या ठिकाणी नागरिकांना होत आहे. तरी मी नागरिकांना विनंती करेन की आपण अत्यावश्यक जर तुम्हाला वाटत असेल, काम असेल तर तुम्ही कारचा वापर करा, अन्यथा तुम्ही ट्रेन हाच पर्याय निवडावा. आम्ही ट्रॅफिक सुरळीत करण्याचा प्रयत्न करत आहोत. ठाणे महानगरपालिकेला पत्रव्यवहार चालू आहे, चर्चा चालू आहे. रोडचे खड्डे जर त्यांनी लवकरात लवकर बुजवले तर ही ट्रॅफिकची समस्या लवकरच मिटू शकते.